मित्रांनो, कसे आहात सगळे? मी Ambika Hargude आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. हां, काय नाही, आलो एका ठिकाणी कामाला. काल तर दिवसभर प्रवास झाला. तूच सांग, मी जे बोलत ते रिपीट करायला लागलं. कामाला तर सुरुवात केली एका ठिकाणी, ओळखीच्या आहेत ते, आलो इकडं. आता मला माहीतच नव्हतं काय, पेशंटच्या कामासाठी आलो. डेंग्यू पॉझिटिव्ह आहेत नवरा बायकोचा. मला घरी माहीत नव्हतं, नाही नसते आले, समर्थ आहे सोबत. पण आता आलोय तर आता काय नाही म्हणता येत नाही. ओळखीचे आहेत आपले सगळे, रिलेशन चांगले आहेत सगळ्यांचं. कोविडचे पेशंट केले ना, आता हे डेंग्यूचं काय. समर्थ 4-5 महिने देवा असं ठेवून जायचं. महिनाभर तर त्याला मी हातच लावला नव्हता. लय तापाने फणफणायला लागला, म्हणून मी घ्यायला लागले मग समर्थाला. सॅनिटायझर एवढं फार आंघोळ केल्यासारखं अंगावर घ्यायचं, सगळे ससूनचे पेशंट करायचे. त्यामुळं असं स्ट्रॉंग आहे बुद्धीने, असं मनाने. तरी समर्थाला ताप आलाय, दिले औषध वगैरे त्याला. त्याला असं ताप हे नाही आला, ते प्रवासाने थकलं ते बिचार. बघा असे आमचे हाल आहेत चालू. काय करायचं, उपाशी मरण्यापेक्षा असं मेलं तरी काही फरक नाही पडणार. पण उपाशी मरा, मग बिनकामाचंच मेलं असं व्हायचं ना. असं कामं करावं लागतं, ते रिस्की कामं असतात सगळे, पण आपल्याला स्ट्रॉंग राहावं लागतं, कारण जीवन वाचवणं हेच आपले काम असतात. मग ते छोट्यातलं छोटं का आजार असं ना, तो ताप असो, थंडी असो, अगर हार्ट डिसीज असो, अगर ब्रेन डिसीज असो, काय काय असं ना, आपलं काम आहे करणं, करावंच लागतं. समर्थाला त्याच्या घराचं फील येतोय ना, खुश आहे तो. जरा कोमेजलं होतं, ताप आला होता, दिले औषध, क्रोसिन दिले. शांत आहे समर्थ. आता मी बोलायला लागले का नाही, असं येड्यावानी नाही करायचं. हां, थोडे सिरियस झाले, पण काय करायचं आता, आपल्याला काम करणं गरजेचं आहे. उपाशी मारायला लागले पैशाविना. आता हे यूट्यूब बी कधी चालायचं आणि कधी नाही देवाला माहिती. हां, आमच्या व्ह्यूज कुठं चालले आहेत काय नाही काय कळायला मार्ग नाही. आम्हाला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्हाला तुमच्या सपोर्टची गरज आहे. हां, विनंती आहे आमची कळकळीची तुम्हाला. लेकरू आहे माझं, रिस्की कामं. आणि समर्थाला असं थोडं ब्रेनचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी दुसरीकडं कुठं असं ठेवू नाही शकत, त्यामुळे एवढे प्रश्न उद्भवायला लागले. तर नॉर्मल मुलांसारखा असताना म्हणजे रिस्की नसता तर मग कुठंही पाळणा घरात ठेवलं असतं, काही ना काही ऑप्शन, म्हणजे बरेच ऑप्शन असतात, नाही असं नाही, पण तो रिस्की आहे ना, त्यामुळे त्याला सांभाळणं गरजेचंच आहे. बघा आमच्यावर अशी वेळ येते. आज काय करायचं, नर्स म्हणून आले तरी आता इथं आपले रिलेशन जवळ चांगले असं आपण नाही म्हणू शकत असं की मी हे माझं काम हेच आणि माझं काम तेच आणि मी हे नाही करणार ते नाही करणार असं तसं काय नाही बाय नाही काही नाही म्हणायचं. गुपचूप आपल्या घरात जसं सगळं झाडू पोचा फरशी काय जे असेल ते करतो तसंच करायचं सगळीकडे, काय फरक नाही पडत. मग अंगाला काही भोकं तर पडत नाही. बाकीचा चोच देणारा तो आहे तर चारा देणारा पण तोच आहे ना, जे होईल ते जाईल, काय कर आपण मार्ग काढायचे एवढंच. बघा आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आम्हाला जास्तीत जास्त मदत करा, हीच तुम्हाला चरणी कळकळीची विनंती आहे. ठीक आहे, भेटते परत, काम आहे आता. Bye bye. Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth Maharaj की जय.